शिक्रापूर चाकण तळेगाव रस्त्यावरील वाहतूक कोंडी कमी करण्याच्या दृष्टीनं प्रस्तावित महत्त्वाकांक्षी असा शिरूर-खेड-कर्जत-पनवेल रस्ता होण्यासाठी सकारात्मक पावले पडतात. राज्याच्या बांधकाम मंत्र्यांच्या समोर याबाबतचं सादरीकरण करण्यात आलं. औद्योगिक क्षेत्रे, विमानतळ, बंदरे, पर्यटन स्थळे आदींना जोडणाऱ्या आणि राज्याच्या उत्पादन क्षमतेत वाढ होईल अशा प्रकारे रस्त्यांच्या कामांचा प्राधान्यक्रम ठरवून कामे हाती घ्यावीत, असे निर्देश सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी केले. पुणे शहरातील तसेच शिक्रापूर चाकण तळेगाव रस्त्यावरील वाहतूक कोंडी कमी करण्याच्या दृष्टीनं प्रस्तावित महत्त्वाकांक्षी असा शिरूर-खेड-कर्जत-पनवेल रस्ता तसेच लोणावळा येथे प्रस्तावित सार्वजनिक बांधकाम प्रशिक्षण आणि संशोधन प्रबोधिनीबाबत सादरीकरण करण्यात आलं आहे.
वाहतूक कोंडी दिवसेंदिवस चिंतेचा विषय ठरत आहे. या वाहतूक कोंडीमुळे पुणेकरांना नाहक मनस्तापही सहन करावा लागत आहे. आता चाकण व पुणे महानगर परिसरातील कोंडी कमी करण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाकडून शिरूर-खेड-कर्जत-पनवेल असा नवीन रस्ता प्रस्तावित करण्यात आलाय. त्यामुळे आता लवकरच वाहतूक कोंडीतून सुटका होणार आहे. सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी याबाबत माहिती देताना असे सांगितले की, शिरूर-खेड-कर्जत-पनवेल असा नवीन रस्ता प्रस्तावित करण्यासाठी 12,000 कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. या रस्त्यामुळे पुणे शहराबरोबरच शिक्रापूर चाकण तळेगाव रस्त्यावरील वाहतूक कोंडी संपणार आहे. वाहतुकीत सुधारणा करण्यासाठी हा प्रकल्प फायदेशीर ठरणार आहे. या संदर्भात उपमुख्यमंत्री व पालकमंत्री अजित पवार यांच्यासोबत चर्चा झाली आहे. हा प्रकल्प पुढे नेण्यासाठी आठवडाभरात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत बैठक आयोजित करण्यात येईल, असं त्यांनी म्हटलंय. दरम्यान हा प्रकल्प 12,000 कोटी रुपयांचा असून तो बांधा, वापरा व हस्तांतरित करा या तत्वावर राबविला जाणार आहे. तसेच द्रुतगती मार्गावरील वाहतुकीचा भार देखील कमी होणार आहे. हा प्रकल्प 135 किलोमीटर लांबीचा असून तो 4 पदरी प्रस्तावित करण्यात आला आहे. या प्रकल्पामुळे सरकारवर कोणताही आर्थिक भार पडणार नाही. त्यामुळे आता चाकण परिसरातील वाहतूक कोंडीतून लवकरच मुक्तता मिळणार आहे.